माननीय अरुणकाकांच्या आरोग्यासाठी श्री क्षेत्र वृद्धेश्वर मंदिरात महादेवाची महाआरती व लघुरुद्र अभिषेक. rashtrwadi ओबीसी विभाग व श्री वृद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं ज्येष्ठ नेते तथा माजी Aamdar अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी श्री वृद्धेश्वर महादेव मंदिर येथे महाआरती करण्यात आली. तर शिवलिंगास लघुरुद्र अभिषेक करून अरुणकाकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी श्री वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तसेच घाटशिरस गावाचे सरपंच गणेश पालवे, ग्रामदैवत श्री विशाल गणपती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त प्राध्यापक माणिकराव विधाते सर, स्नेहबंध सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उद्धव शिंदे, rashtrwadi ओबीसी विभाग शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर, कार्याध्यक्ष तुषार टाक, rashtrwadi केडगाव अध्यक्ष भरत गारुडकर, rashtrwadi तालुका उपाध्यक्ष लहू कराळे, शुभम रासकर, अनिकेत येमूल, विवेक गायकवाड, कार्तिक स्वामी, दिशांत स्वामी आदी यावेळी उपस्थित होते. माजी Aamdar अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून श्री वृद्धेश्वर महादेव मंदिरात अरुणकाकांना चांगलं आरोग्य लाभावं आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व rashtrwadi ओबीसी विभाग व घाटशिरस गावच्या वतीनं मनोभावे प्रार्थना करण्यात आली. सरपंच गणेश पालवे म्हणाले की अरुणकाका जगताप हे सर्व नगरकरांचे भूषण आहेत. त्यांच्या प्रकृतीसाठी सर्व समाजातील जाती धर्माचे लोक प्रार्थना करत आहेत. त्यांचे स्वास्थ्य चांगले होण्यासाठी देवाला साकडं घालण्यात आलंय. ते लवकर बरे होऊन आपल्यासोबत पुन्हा सामाजिक कार्यासाठी रुजू होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अहिल्यानगर जिल्ह्याचे विधान परिषद Aamdar आदरणीय अरुणकाका जगताप गेल्या 6 दिवसापासून पुणेमध्ये एका खाजगी रुग्णालयामध्ये औषधोपचार घेत आहेत. ते आजारी आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे की दवा आणि दुवा या अशा गोष्टी असतात की ज्या ठिकाणी दवा थांबते त्या ठिकाणी दुवा कारणीभूत ठरते, दुवा उपयोगी पडते. म्हणून गेल्या काही दिवसापासून नगर शहर असेल, नगर जिल्हा असेल, यामध्ये काकावर प्रेम करणारी जी मंडळी आहेत ती अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, या ठिकाणी जो काकासाठी दुवा मागतात. आणि आपला खात्री आहे की काका हे सर्व प्रेम करणार होते. दलितावर असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, मध्यमवर्गीय असेल, ह्या सर्व प्रेम करणारी व्यक्ती आणि जिल्ह्याचा राजा म्हणून काकांनी खरं तर या ठिकाणी आपलं नाव कमवलेलं आहे. आपण सर्व माहिती आहे, सत्ता असो अगर नसो, काका हे काकाच असतात आणि काकासारखा वागणारा माणूस खरं तर आपल्याला या जिल्ह्यामध्ये कुठं दिसणार नाही. आज या ठिकाणी वृद्धेश्वरच्या या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण आलात. ओबीसी विभागाच्या वतीने आज या ठिकाणी मंदिरामध्ये आपण येऊन या महादेवाला साकडं घातलेलं आहे की काकांना लवकर लवकर बरं कर. आणि मला खात्री आहे की निश्चितच आपला नगर शहरामध्ये लवकर काका सुखरूप पोहोचतील. आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी आपणाला खूप खूप धन्यवाद देतो.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी झार कारुण्य सिंधू भवदुःख हरित जुने शंभू मध्ये कोणतारी. आज वृद्धेश्वराच्या पवित्र भूमीमध्ये नगर जिल्ह्याचे लोकप्रिय Aamdar संग्रामभाई जगताप यांचे पिताश्री माननीय Aamdar साहेब अरुणकाका जगतापजी यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांना या आजारातून लवकर पूर्णपणे बरं व्हावे यासाठी नगर शहराचे शहराध्यक्ष माणिकरावजी विधाते साहेब, OBC सेलचे युवक राष्ट्रवादीचे अमितजी खामकर आणि त्यांचा पूर्ण मित्रपरिवार आणि वृद्धेश्वर देवस्थान कमिटी विश्वस्त आणि सर्व ग्रामस्थ घाटशिरस यांच्या वतीने आज साहेबांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी उत्तम लाभावं. आदिनाथाच्या नवनाथांचे गुण शहरामध्ये आज लघु आलो तरी भगवान प्रार्थना करील की अशा लोकनेत्याला, ज्या करीला नगरमध्ये न्याय देण्यासाठी आयुष्य समर्पित केलं, बहुजन समाजासाठी आयुष्य समर्पित केलं, अशा लोकनेत्याला खऱ्या अर्थाने दीर्घ आयुष्य पाहिजे. आज आपण पाहतो सोशल मीडियामध्ये खूप मोठ्या सर्व धर्माचे लोक आज त्यांच्या आरोग्यासाठी हे खूप मोठी खऱ्या अर्थाने आपल्या लोकांमधून प्रेम मिळत आहे, हे प्रेम आपल्याला मिळत आहे. आज आपल्याला दिसत आहे की मशीन चंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झाली, कारुण्य सिंधू भवदुःख हरित जुने शंभू मध्ये कोणतारी. आज वृद्धेश्वराच्या पवित्र भूमीमध्ये नगर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार संग्रामभाई जगताप यांचे पिताश्री माननीय आमदार साहेब अरुणकाका जगतापजी यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांना या आजारातून लवकर पूर्णपणे बरं व्हावे यासाठी नगर शहराचे शहराध्यक्ष माणिकरावजी विधाते साहेब, OBC सेलचे युवक राष्ट्रवादीचे अमितजी खामकर आणि त्यांचा पूर्ण मित्रपरिवार आणि वृद्धेश्वर देवस्थान कमिटी विश्वस्त आणि सर्व ग्रामस्थ घाटशिरस यांच्या वतीने आज साहेबांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी उत्तम लाभावं. आदिनाथाच्या नवनाथांचे गुण शहरामध्ये आज लघु आलो तरी भगवान प्रार्थना करील की अशा लोकनेत्याला, ज्या करीला नगरमध्ये न्याय देण्यासाठी आयुष्य समर्पित केलं, बहुजन समाजासाठी आयुष्य समर्पित केलं, अशा लोकनेत्याला खऱ्या अर्थाने दीर्घ आयुष्य पाहिजे. आज आपण पाहतो सोशल मीडियामध्ये खूप मोठ्या सर्व धर्माचे लोक आज त्यांच्या आरोग्यासाठी हे खूप मोठी खऱ्या अर्थाने आपल्या लोकांमधून प्रेम मिळत आहे, हे प्रेम आपल्याला मिळत आहे. आज आपल्याला दिसत आहे की मशिदीमध्ये देखील मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, शीख बांधव असतील, गुरुद्वारामध्ये जातात आणि शिवमंदिरामध्ये जाऊन आपण सगळ्यांनी धर्मामध्ये सर्वांनीच अशा लोकांची दीर्घ प्रार्थना केली आहे. अशा लोकनेत्याला लवकरात लवकर या आजारातून पूर्णपणे बरं होऊन परत लोकांच्या सेवेमध्ये यावं ही प्रार्थना करीन, सर्वांच्या चरणी करीन.
प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी देखील सर्व जाती धर्माचे लोक ईश्वराकडे त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी प्रार्थना करतायत. अरुण काका लवकरात लवकर बरे व्हावेत ही सर्वांचीच मनोकामना असल्याचं त्यांनी सांगितलं. अमित खामकर यांनी अरुणकाका जगताप यांनी आपल्या कार्यातून सर्वांच्या मनात एक आपुलकीचं स्थान निर्माण केलंय. सर्वसामान्यांना आधार देऊन त्यांनी अनेकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं आहे. त्यांना लवकरच चांगलं आरोग्य मिळेल अशी इच्छा व्यक्त केली. अरुण काका बरे होऊन सुखरूप शहरात परतावे यासाठी श्री वृद्धेश्वर महादेवाला साकडे घालण्यात आले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.